तुमची एक कुस्ती होईल अशी संपूर्ण महाराष्ट्राला वाटते काय आहे नक्की आदित्य ठाकरे ही मला वाटतं चर्चा आमच्या पक्षाच्या बैठकानंतर झाली जी बैठक बाहेर कशी पडली मला माहीत नाही पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की मी त्या बैठकीत एवढंच बोललो की, की पक्षाला माझी जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार जे मी लोकसभेसाठी पण बोललेलो तुम्हाला आठवत पुण्याच्या पत्रकार परिषदेत बोललेलो की पक्षाला जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार साहेब जो आदेश देतील तो मी पाळणार त्याच्यामुळे विधानसभेत जिकडे गरज लागेल तिकडे मी उतरणार वरळी ठरलं नाहीये त्याच्यामुळे जे तुम्ही लोक चालवताय ते चुकीचं आहे पण साहेब जिकडे आदेश आदेश देतील तिकडे मी उतरणार समोर कोणी असो कोणी असो निवडणूक पूर्णपणे महाराष्ट्रात कुठे निवडणूक माझं असं नाही हो की समोरचे आमदार आपल्या पक्षात घ्यायचे वगैरे <laughs> माझी अशी <laughs> कुठेही कारण मला माहिती आहे की मी महाराष्ट्राच्या जनतेबरोबर किती कनेक्ट झालोय किती जुळलोय मला माहिती आहे की ते माझ्या मला मला प्रतिसाद काय आहे त्याच्यामुळे मला कुठेही उतरवा ते <laughs> राज्य वाटतं मला वाटतं जिकडे खरंच बहीण लाडकी पाहिजे ना तिकडे उतरायला पाहिजे जसे आपले बलात्काराचे जिकडे हे होत आहेत तिकडे उतरायला पाहिजे सरकार खरंच बहीण लाडकी काय ती कळली पाहिजे अत्याचार वाढले अत्याचार वाढलेच आहेत साहेब बोलले तशी माळ लागली आहे ती माळ का लागते राज्यामध्ये मनसेला सरकार तर आहे हे कशा पद्धतीने काम करेल काय सांगितलं तसं पोलिसांना फ्रीडम देणं पोलिसांना त्यांचं स्वातंत्र्य देणं आणि साहेब बोलले तसं सा, पोलिसांना अठ्ठेचाळीस तास दिले तरी आपलं महाराष्ट्र काय करू होऊ शकतं ना हे आपल्याला सगळ्यांना माहित कुठे ती भीती असते कुठे ती ट्रान्सफरची भीती असते कुठे काय आपण एफ आय आर केल्याची भीती असते ती मला वाटतं कुठेतरी कमी झाली पाहिजे त्यांची स्वतंत्र संघटने वाढली पाहिजे कुठेतरी मला वाटतं त्यांनी काम केलं पाहिजे नाही आज ज्या प्रकारे बलात्कार होतात ज्या प्रकारे चेन स्नॅचिंग होतात दादर मध्ये इतर ठिकाणी तर विसरून जा

दंगल झाली होती त्यानंतर ना सभा झाली होती पोलिसांकडून बोलल्यानंतर ना जे जो होता पोलिसांनी त्याची आता पोलिसांना सतत पोलिसांचा फायदा काय पोलिस संरक्षण म्हणजे काय नाही सरकार कुठेतरी ह्या व्हीआयपीज ना संरक्षण देतो मला पण मी त्याच्यात येतो संरक्षण देतो, देतो म्हणून मला तर ती भीती नसते ना की कुठेतरी त्यांना ती सूट मिळाली की मला कुठच्याही प्रसंगात वाचवायचं हे महाराष्ट्राला का नाहीये राज्यात तिसऱ्या आघाडी उद्या असेल राज्यात तिसऱ्या आघाडीची बैठक असते उद्या तिसऱ्या तर तिसऱ्या आघाडीने मनसे पंचवीस हात पुढे केला तर मनसेची भूमिका काय ते राज्यसभा ते मी उत्तर नाही देऊ शकतो सध्या राज्यात तु आंदोलन चालू आहेत मराठा ओबीसी सध्या साहेबांनी साहेबांनी सांगितलं आमची भूमिका आर्थिक आरक्षणावर आहे जे गरीब असतील त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे जे, जे श्रीमंत असतील त्यांना नाही तुम्ही मराठा असू शकता ओबीसी असू शकता बाहेरच्या देशात नाही होऊ शकता पण तुम्ही गरीब असाल तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे हे तुम्हाला नाही वाटत का दोन जाती में मला जात भीत मी मानत नाही तुम्ही आज एवढे पत्रकार आलात मी कुठच्या जातीचा विचारलं नाहीये या जातीचा आत या जातीचा बाहेर ठेवा मला फरक पडत नाही आपण आर्थिक ह्याच्यावर आरक्षणावर आपण मला वाटतं मी प्राधान्य देतो कारण मी त्या विचारांचं आहे केंद्र शासनाने दिले दहा टक्के केंद्र शासनाने दहा टक्के दिले ते आर्थिक निकषावर पण ते मला वाटतं संपूर्ण झालं पाहिजे जे काय एकोणपन्नास टक्के किंवा पन्नास टक्के ते आर्थिक निकषावरच झालं पाहिजे सगळे खुश सर विद्यार्थी सेनेचे इच्छुक अनेक आहेत आजी माझे तर आपण फक्त इच्छुक उमेदवारी म्हणून काय प्रयत्न करणार आहेत का कारण जागाही काय इच्छुक अनेकांनी आजी माझे पण इच्छुक भरपूर आहेत मनसे विद्यार्थी सेने विद्यार्थी सेना पक्षाची आणि मेन बॉडी काय वेगळं नाही त्याच्यामुळे राजसाहेब जे विचार करणार ते विद्यार्थी संघसाठी पण करणार त्याच्यामुळे ते उमेदवार म्हणून बघणार कोण निवडून येऊ शकतो कोण नाही कोणाची तयारी कोण कोणाची नाही त्याच्यामुळे मला वाटतं ते जे मी ठेवण्याचा माझा प्रस्ताव आहे पण शेवटी त्यांचा आदेश हा आमच्या सगळ्यांसाठी हा फायनल आहे आणि मी आज झालो आहे ते बापूंसाठी पहिल्या मला वाटतं काही था था ही ही वपे... मला वाटतं पहिल्या पाचांपैकी यांची उमेदवारी झाली ह्यांना पण माहिती आहे की राजसाहेबांना काय ह्यांच्याकडनं अपेक्षा आहे म्हणून मला माहिती आहे की हे त्या अपेक्षांवर मला वाटतं मला वाटतं तुम्ही खरं ठराल असं मला वाटतं कारण मी येऊन ह्यांच्याकडनं काम करून घेणार हे निघून त्यांचं त्यांचा जो काय प्रवास आहे विद्यार्थी सेनेपासूनचा आणि पहिल्यापासून ते कुठतरी बाळासाहेबांची आठवण येते की खऱ्या सच्च्या कार्यकर्त्याला नेता बनवले त्यांनी सेम त्या पद्धतीने <स्थाथ> जातं हे नक्कीच नक्कीच वाटत मला कारण आता उमेदवारी ज्या पद्धतीने दिल्या जात <coughs> आहेत सगळीकडं आणि पहिल्या ह्याच्यात हो त्यांचं जे नाव होत कि त्यांना त्यांचं नाव जाहीर केलं गेलं त्यांचा जो प्रवास आहे खऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळतो हो निष्ठावंत निष्ठावंत म्हणजे त्यांनाच न्याय मिळाला पाहिजे म्हणजे साहेब साहेब मला वाटतं साहेबांच्या दोन दौऱ्यात मी होतो ते ज्या जे दौऱ्यात बोलले की आपले हे सहा पक्ष झाले शेवटी राजकारण ह्या पक्षातन पण ज्यांना नाही मिळणार ते आपल्या पक्षात येणार पण मला माहिती आहे जे ते बोललेत आपल्या वर्धापन दिनाला की मला माझ्या मुलांना खांद्यावर खेळवायचे म्हणजे काय आपल्या लोकांची तयारी असेल तर पहिलं मला आपल्या लोकांना प्राधान्य सिंपल आणि ज्यांनी मला वाटतं ते त्यांनी हे स्पष्ट केलंय बापणा भरपूर युवकांच्या काय अपेक्षा युवक असतील सर्वसामान्य लोकांच्या मनसेकडून काय अपेक्षा काय करू नये तुम्ही काय करायचं एक विजन डोक्यामध्ये असतं विजन मी बोललो ना तुम्हाला मी विजन मी खूप आधी बोललोय की मला लोकांच्या चेहऱ्यावर एक हास्य पाहिजे जे गेलंय कुठेतरी एक महाराष्ट्र महाराष्ट्रात राहण्याचं समाधान पाहिजे जे कुठेतरी गेलंय तुम्हाला नाही वाटत वरळी विजन वगैरे सोडून द्या महाराष्ट्रात नाही इतकं वरळी तुम्ही मला आदित्यच्या अगेन्स्ट नका टाकू जे साहेबांनी नाही अनाऊन्स केलंय ते है। मी नाही सांगू शकणार पण मी तुम्हाला परत बोललो की जिकडनं ते देतील तिकडनं उभे राहायची जबाबदारी आहे मी घेतो पण मी अनाऊन्स करू शकत नाही मी जस्ट पक्षाला जिकडे माझी गरज असेल तिकडनं मी उभारायला तयार आहे वरळी वगैरे नका टाकून मला महाराष्ट्रात मी बोलतोय की लोकांच्या चेहऱ्यावर एक परत एक आनंद आहे एक समाधान हे परत आलं पाहिजे जे पत्रकार पण असतील व्यावसायिक पण असतील राजकारणी पण असतील विद्यार्थी पण असतील शिक्षक पण असतील सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक ती समाधान आलं पाहिजे की मी महाराष्ट्रात उठतोय मी महाराष्ट्रात कामाला जातो बापुनी परवा केलं की तिथल्या मुस्लिम समाजाला अजमेरला येऊन आणून मनसेची भूमिका चेंज झाल्यासारखी वाटली का चेंज झाल्यासारखी वाटली इकडचा मुस्लिम समाज तुम्ही आज इकडच्या मुस्लिम समाजाला जाऊन विचारा कुठच्या दंगलीत भाग घेतात ते नाही घेत ना मग साहेबांचं काय म्हणणं आहे की आम्ही अशा मुसलमाना अशा मुसलमानांना मानतो जे भारताचे जे भारताचा भारताचा आदर करतात आणि जे महाराष्ट्राचा आदर करतात माझ्या ओळखीतले अनेक मुसलमान आहेत जे मला बोलतात की जे मराठी बोलतात जे बोलतात मराठी नसतील बोलत तरी ते बोलतात की अरे आम्ही महाराष्ट्राला मानणारे आहोत एवढे वर्ष राहिलोय असं कधी बोललोय साहेब की आम्ही मुसलमानांच्या विरोधात पहिली गोष्ट तुम्ही दंगली कुठे होतात ना हे पहिलं काढा साहेबांनी जी ब्ल्यूप्रिंट मांडली होती या निवडणुकीत ती हायलाइट कोण होती निवडणुकीत हायलाइट होत तुम्ही हायलाइट करा आता <laughs>